माझी हालत बघा काय इथे.
तुझी हालत माझी.
<laughs> माई लेकरं इथं जेवण बनवते. मी नाही, मी जस्ट व्हिडिओ बनवतोय आणि आई जेवण बनवते. दर्पणच्या लग्नाचा. आज आज काय आहे? नाही, काल साखरपुडा झाला, आज सामाकू आहे, उद्या हळद आहे.
आज चाव मागू आहे.
मी माझ्या बहिणीच्या बाजूला फोटो काढते अशी कशी. मी दादाच्या मध्ये काढते. सगळ्यात रसवांच्या घरामध्ये एकच दुश्मन माझा.
चल. हो, एक कासव आहे. किती आहेत? एकच आहे. एक कासव आहे इथं. अजून कुठं? हा हा एक कासव आहे. हा एक आहे इथं.
कालीन कोण?
<laughs> नको तो काय भाकरी खाते की काय? आपल्याला खूप कामं आहेत हो. आणि कसं सकाळ सकाळ उठायचं, शेतात जायचं. आत्ताच आवऱ्यातून आलो, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मामाच्या फार्मवरची. चला आता आमच्या दादाचं टाकी तुटली होती आणि एवढी लोक ही जायला लागली, काय करणार आता. टाकी बांधायला मिस्त्री सुद्धा आलेत.
दोन काढले ते सध्या एक काय म्हणजे हातामध्ये
आमचे मिस्त्री बघा, घरचे मिस्त्री येते. आज होईल हा? नाही, आज नाही होत. आज होईल.
करायच पाहिजे. म्हणजे काय?
येता येताय मात्र झाली वैरण भरली.
काय मग धन बोलत आहे तू येस ना.
मी तिकडे आवऱ्यात गेला होता,
काय आवऱ्यात गेला आता? कुणाच्या आवऱ्यात गेलेला?
तिकडे मामाकड गालसूरला. बाहेर तिकडचं पण पेंड आणलं, सगळं आणलं, बरं केलं.
सगळं आणलं. मग
चल भरलंस ना?
मग त्याने सांगता ये येतो नाही.
किती भरलं? 1000. जा माहिती यंदा मग.
हा त्याचा चांगला आहे तो.
चला वैरण बिरण भरून झाली, सगळ्या गोष्टी झाल्या आईच्या आमच्या. आई आता काय बाकी? फाटी भरलीस?
फाटी पण भरली.
फाटी पण भरला. शेतकरी आहे बाबा, असली शेतकरी आहेत ही लोक, कारण हे आहेत म्हणून आपण आहोत. सो आई चालले आमची शेतावर, शेतावर टाकायला चालले. हो, आणि दादा आमचा टाकी बांधतोय. ये पायावर घेशील दादा, आबा पारे पायावर मारेल.
हा माल सिमेंटचा टाकीसाठी.
चलो, हा पण एक घर तुटलंय आमचं, काकांचंच आहे. आई काय बनवताय?
भाकऱ्या.
भाकऱ्या बनवताय? बघा गावाला किती मजा असते ना, लोक किती एन्जॉय करतात. म्हणून मी गावाला यायला बघतो सारखं सारखं. आई भाकऱ्या बनवते, भाकऱ्या बघूया. आई भाकऱ्या बनवते तर. आई काय भाकऱ्या बनवताय ना?
भाकऱ्या बनवता.
आईच्या हातची खायची तर सुकट आणि भाकरी का तोंडा अशी परत एकदा एकदा खाल्लात संपला विषय. इथं 10 वेळा येऊन बसशो सुकट भाकरी खायला. तसं काही काम चाललंय आमच्या घरी. आ फोन हो नाही पडायचं. चल आई भाकऱ्या बनवते. आ आईला हो हो, एक कासव आहे.
बाकी खाय.
किती आहेत? एकच आहे.
खाबर.
एक कासव आहे इथं. अजून कुठं?
आई
हा हा एक कासव आहे, हा एक आहे इथं.
चालवते ना.
कालीन कोण?
<laughs> नको तो काय भाकरी खाते की काय?
चालव. हा.
बघ खाते कासव. चला तर इकडे सगळं झालं. आई भाकऱ्या बसतंय, दादा टाकीचं काम करतोय, वरची आई तिकडं वैरण भरला आणि तिने 1000 पेंडे भरलेत पावसाळ्यासाठी. आणि आमच्या घरी कोण नाही सध्या, उतवस आहे. उतो ए उतो उतो. चला आता लग्न घरात जाऊया, तिकडे काय चाललंय ते बघूया. हो हो, आई भेटलेली आहे इथे, बरोबर टायमात आलोय मी. आणि आई जेवण बनवते. काय बनवत आहे?
डाळी शेंगा टाकून डाळ केली.
कटिंग बिटिंग सगळं करून रेडी आहे. टोमॅटो. चलो एकदम कडक टायमात आलोय. आई किती जणांचं जेवण? आई किती जणांचं जेवण?
हा हा, आपलं सगळ्यांचं.
गरम वा, एकतर उन्हातून गरम होतंय, परत ही चुलीचा झूर, भरपूर गरमी आहे हो. काय करणार?
जेवायला तर पाहिजे ना.
हो सुकट बनवतेस ना?
हो.
मग सुकट कुठं आहे? धुतलीस नाही?
ही बघ धुताय बाईने.
अरे बापरे, हे बघा ही सुकट आहे इथं. सुकट सुकट स्पेशल. आजचा वार काय? मंगळवार ना?
मंगळवार.
काय काय लोकांचा उपवास असतो आणि काय कायांचा नसतो. मी त्यांच्यासाठी सुकट आहे. तिकडे जाऊ पण नाही शकत आहे. एकदम मजबूत बनवते काय. टोपाला भुरी का लावलीस?
करपायला नको
त्यामुळे टोपाला भुरी लावली आहे. मसाले बघा, सुकट मसाला नाही ना. आपण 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 एक हे करू, ओके. सुकट मसाला बनवू आपण एक दिवस, ओके. आम्ही ट्राय करू एकदा सुकट मसाला. कोणाकडेच नाही, कोणच बनवत नाही सुकट मसाला. स्पेशल सुकट मसाला आम्ही बनवू एक दिवस. सुकट पण आले, हे बघा, एवढी सुकट घालायची आहे. एक पाहिली आहे किती?
नाही, कमी आहे.
मग कमी. चलो, ह्याला गरमी बघा किती होतं इथं मला. ही बघा. त्याच्यात टाकू नको म्हणजे झाला. चलो, स्पेशल फाड त्याला.
येतोय बघ.
मजबूत, कडक कडक. गरम मसाला गेला, आता हळद टाकली.
हळद गेली.
चला, परत मिक्स करा आता. अशी काय सुकट बनते सुकटवणी आमच्या घरी. लग्नाचा सुकटवणी, दर्पणच्या लग्नाचा सुकटवणी मसाला. हा स्पेशल घरी बनवलेला मसाला आहे मामीच्या इथे. <laughs> नको मला नको, ठेव नंतर काय.
आई सांगितलं ना त्याला त्या.
आज जरा भिजलाय मी. चलो, टमाटा टमाटा टमाटा.
टमाटे.
मीठ नाही, मीठ नंतर.
जावाईच टाकायचं जरासा. फोडणी.
मस्त कलर आलाय ग, एक नंबर कलर दिसतोय. असा लाल लाल दिसला पाहिजे, कसा मध्ये एकदम तोंडाला पाणी सुटेल. आई, ही काय टाकलीस? तेंडली का काय?
तेंडली.
तेंडली कशासाठी?
सुकटीत मस्त होतात.
सुकटी चांगली होतात.
हो.
हा, एवढ्या गरमीत जेवण बनवणं एवढं इझी नाही आहे. आणि ते चुलीचा धूर, चुलीची गरम वाफ, हॅड्स ऑफ. मीठ, मीठ जाडा मीठ टाकतात गावाला, मोस्टली जाडा मीठ यूज करतात. माझी हालत बघा काय आहे ते.
तुझी हालत की माझी हालत.
<laughs> माई लेकरं इथं जेवण बनवते. मी नाही, मी जस्ट व्हिडिओ बनवते आणि आई जेवण बनवते दर्पणच्या लग्नाचा. आज आज काय आहे? नाही, काल साखरपुडा झाला, आज सामाकू आहे, उद्या हळद आहे.
आज चाव माकू आहे.
So, उद्या पण स्पेशल जेवण असेल. उद्या स्पेशल मजा येईल. उद्या सगळे गावकरी येतील ना. मस्त सुकट झाले हा. कडक. चलो, आईच्या आजच्या लग्नाचा सुकटावर.
मस्त जाम गरम होत आहे रे बाबा. कशी आई जेवण बनवते काय माहिती. हे तर नॉर्मल घरचं आहे म्हणजे जास्त नाही लोकांचं, घरच्याच लोकांचं आहे. उद्या तर सगळं गावाचं असेल ना, गाव जेवण असेल ना उद्या?
हो.
मग उद्या गाव जेवण असेल, मग उद्या पूर्ण किती लोकांचं जेवण बनेल. चला, ही सुकट झालेली आहे आता. झाले नाही नाही
नाही बा, हातात टाकलं ते.
अजून टाइम आहे. म्हणजे आता मसाले बिसाले काय टाकणार नाही ना, ह्या गोष्टी झालेल्या आहेत आता.
नाही.
चलो आता ही सगळे बंद करून टाकेल आणि मग वाफेवर शिजाल का काय?
वापरे.
हा, वाफेवरती. चुलीवरचं सुकटवणी खाणं म्हणजे एक नंबर असतंय. वहिनी हसतायत, वहिनी बोलते काय भाऊ व्हिडिओ बनवतायत काय माहिती.
तर पराता नाही पाणी ठेवायला.
<laughs> दमले. चलो, असं सुकटवणी झालंय.
पाणी त्यातला नको बा.
सुकटवणी आहे.
आम्हाला पण घ्या.
<laughs> त्याला काय खायला नाही, तो फक्त व्हेज खाणार आहे.
हो, त्या त्या ड्रम मधला त्या.
मग काय, हे काय नॉनव्हेज बनवता?
सुकटवणी आहे.
अरे
तो बघ तिकडं बनवलाय बघ नॉनव्हेज.
अर
अरे अरे अरे, काल मस्त तोंडाला असा घास जात होता, तेवढा आकाने उचलला जात.
गरमी झाली.
हा बघ व्हेज आहे बघ. मसूरची डाळ आहे, चणे वाटाणे मिक्स आहे.
काय पिठाशी खेळतायस?
ये बा, आमच्या घरात जा कपाटाशी बघ एवढी एवढी पिशवी ठेवलाय, त्यातलं 2-3 ठेव तिकडं
हा बघ झाला. येस मी
वहिनी आहेत.
आणि बाकीचं आण. एवढ्या पिशवी
एवढे कांदे सगळे चिरायचे आहेत की काय?
पिशवी काय प्लास्टिकचे 2-3 ठेव आणि बाकीचं आण.
हा हा कधी आताला की उद्याला? आतासाठी. आणि मामी भाकऱ्यांसाठी पीठ मळते.
बस ना एवढे आतासाठी.
ही माझी मामी,
हे ते बघ गाडी टाकलं त्याच्यात.
ही मामी, ह्या वहिनी, त्या वहिनी, ही श्रुती, हा नवरा आणि ही आई.
हा टेस्टी लागते. काय केलं तिकडे?
चलो कधी
मगाशी
काय टाकतंय?
तो टाकताय
सो कसला खोबऱ्याचा का कशाला?
खोबऱ्याचा चांगला होईल ना.
घट्ट होईल.
मसाला नाही टाकायचा, गरम मसाला. मग तो टाकल्यावर गोडा मसाला टाकल्यावर गोड गोड होतो ना सुकट.
मस्त दिसतं एकदम कलर. एक साईडला भाकऱ्या चालल्यात आणि एक साईडला सुकट आणि त्या साईडला
हे नको.
मी काय करते माहिती आहे काय, मामी इथं सुकवण टाकलं. मामी हा काय टाकलंय? कन्या की काय तांदूळ?
तांदूळ तळायला.
कशाला कसल्या काय तळायचं ह्याच्यात?
दरवर्षा तांदूळ बनायचा, पीठ बनायचा.
पीठ बनवायला मग एवढूशाच?
मग मग सकाळला मग हा ठेवायचा.
हां, म्हणजे स्पेशल लग्नासाठी आहे काय?
हा हो, घाणा भरायचा त्याला, हा ठेवायचा, तलान ठेवायचा, घाणा भरायचा पिठाचा, तांदळाचा.
हा लग्नासाठी आहे काय? हां हां, त्यासाठी काय.
मग उठले.
ती उठली काय रे?
आमची मामी, मोठी मामी.
गावाला फुल मजा आहे हो. पेरू बिरू भरपूर झालेत. ती काय उठले, चलो घरी जाऊया. आणि पप्पा आले मामाच्या शेतातून, तेव्हा तिकडनं आले. मी जरा पुढे आलो कारण मला घरी कामं होती दुसरी. आणि आता मॅडम उठल्या असतील, लग्नाला चालल्या. काय बोलायचं हो, म्हणजे आता उठले, विचार करा कसं व्हायचं काय माहिती.
ओ फुटल्या नाही ना?
त्याला विचार करतो मग सामान भरलेला गाडी
एक मध्ये जरासा काही नसेल.
पॅकिंग होती काय?
जरा पण नाही हल्ली.
जोड्या पण हा इकडे का बसला आता?
अहो, जरा पब्लिक दिसेल गोल बसलेलं आहे गोल.
हा
आमच्या दादूसच्या लग्नाचा चिवडा भरतोय आणि चिवडा भरण्यासाठी आमच्यासोबत भरपूर लोक आहेत.
तुम्हाला काय बोलते दादाजी?
रोहन आहे, दीपकदा आहे, वहिनी आहेत, भागणे काका आहेत. आणि त्या वहिनी बघा किती लाजतेत बघा किती.
नाव सोडणार
लाजल्या लाजल्या हो लाजल्या हो.
उतू तर रोजचीच आहे. आणि मी स्वतः आणि कस्तुम काका आहे.
आम्ही लक्ष ठेवायला बरोबर ना.
किती भरायचे? 1000?
हजार.
जोपर्यंत चिवडा संपत नाही तोपर्यंत उठवायची नाही.
संपलेले आहेत आता. काय आता कुठला टेले आणणार आपण?
पिशव्या कोण आणायचे?
आणायला गेले.
हे म्हणून
कॅमेरा चालू झाला की कोण नाही बोलणार मग.
वहिनीना गाणं बोलता येतं वहिनीना.
गाणं चिवडा भरायला आल्या पोरी बापे बघा.
जागा चेंज केला.
अरे तू जागा चेंज केली, तू
आणि यजमानी
तो गाणं कुठला आहे हो?
जागा चेंज केली, तू लोक टी शर्ट
मामा आमचा.
तो गाणं आहे ना हिरव्या पानाचे नागिन डोले, तो गाणं बोला.
घालून जागा चेंज केली, त्याचं काय? हे आपले मिस्टर दीपक रसाळ आणि
दे इकडे.
ओके.
त्यांच्या मिसेस, त्यांच्या भावाच्या आणि त्यांच्या धीराच्या लग्नाचा चिवडा मांडीला मांडी लावून भरत आहे. म्हणजे लोकांनी
ही साईज बरोबर आहे. ही बघ, मग ही साईज बरोबर आहे बघ.
चिवडा हा जोडीने भरलेल्या माणसाच्या हाताने पकडे खाल्ली पाहिजे.
ही बरोबर आहे. ही साईज पाहिजे होती.
आणि हे आपले नाही नाही हे आपले सगळ्यामध्ये
ही साईज बरोबर आहे.
हे बघा, ठीक आहे, साईज बरोबर आहे.
नवरदेवचे वडील, हे बाय, हे नवरदेवचे वडील आणि हे त्यांचे चुलते. ते तिकडे कुठल्या आळीत राहतात? कुठल्या आळीत राहता हो तुम्ही?
भटाले
कुठल्या भटवाले
टक्क्यात राहतात.
जायला तका तका तका.
बोलल्या
बरोबर.
लवकर ये.
एक पॅकेट आणले, दोन आहेत, दोन पॅकेट आहेत. मोठी थैली आण.
इकडे नाही. मी माझ्या बहिणीच्या बाजूला फोटो काढते अशी कशी, मी दादाच्या मध्ये काढते. सगळ्यात रसाळांच्या घरामध्ये एकच दुश्मन मला.
चल, आई गेली.
अरे तुम्ही म्हणता.
आहे का थंड?
अरे.
थंड नाही, साधा आहे.
भरपूर गोष्टी आहेत.
तो फ्रीजरच्या खाली जो फण आहे ना, त्या फणाला एक बॉटल आहे.
ए, मोजणार कुठे गेला?
अरे एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता बघा, विषय म्हणजे मीटिंग मध्ये विषय काढतो मी. आता पॉकेट बघा, पॉकेट बघा. म्हणजे काय केलं बघा. हा फरसान पॉकेट बघा. हा फरसान तू भरलाय, हा हिनी भरलाय. तो तू भरलेला कुठे आहे?
नाही, मी भरलाय.
हा, तू हा भरलेलास ना? तू भरलेला कुठे असले? हा, ए, तू भरलेला कुठे? तुम्ही भरला. पण ह्याच्या बायकोनी काय भरलाय हा?
मी देवा.
तुला लोकांसाठी असा भरला.
राहिलेलं भरलाय.
मानवबंद का?
ए वहिनी, ए, तू आता पिशव्या देत आहे इकडे.
त्याला ए,
आहे.
थांब थांब थांब.
पिशवी आहे त्या काय?
अरे आई सांगते मी काय बोलते ते ऐक.
फुल पॅक करून झालेले आहेत ऑलरेडी पॅकिंग, अजून पॅकिंग.
ए, ह्या पिशव्या घ्या पहिले. ए, सगळ्यांनी ह्या पिशव्या घ्या. ह्या छोट्या पिशव्या द्या बघ.
हा,
त्या मोठ्या आहेत, ह्या छोट्या पिशव्या द्या.
पण तेवढेच आहेत मेरे.
या पण छोट्याच आहे.
काय रे बाबा.
काय?
ना ये.
पाटणा छोट्या आहेत, त्या पहिल्या मोठ्या होत्या तर
हे काय
हा बा, ह्या छोट्या आहेत ना?
संपल्या.
हा, ह्या छोट्या आहेत.
दे.
हे घ्या, ह्या छोट्या पिशव्या घ्या.
आंबेकर आंबेकर बंधू आलेले आहेत. अशा तऱ्हेने आंबेकर बंधू आलेले आहेत.
बोल बोल
जोरदार तयारी आहे इथे चिवडा भरण्याची.
आंबेकर बंद.
चिवडा भरण्याची जोरदार तयारी चालू आहे.
दादा, ए दादा, ह्या मोज किती आहेत त्या?
तर घरी सध्या लगबग चालू आहे. दर्पणच्या लग्नाचा चिवडा आणि आमची ह्या पोरी बघा टाइमपास करते. पोरींना कामं नाहीत आमच्या. <laughs> आईसोबत आलो होतो श्रीवर्धनला. रूप काय झालंय काय माहिती नाही. आणि आई बघा इथे उभी आहे.
नाही.
हाय चल. ATM मध्ये गेलो तर श्रीवर्धनला पैसेच नाही. 2 ATM बंद. सो तिसऱ्या ATM मध्ये भेटले पैसे. आणि श्रीवर्धनला आलो कशाला, आईची तब्येत बरी नव्हती. तर आई आमची खूप काम करायला लागली ना, सो तब्येत बरी नाही. तर आता एक पॉवरचा इंजेक्शन दिलेला आहे, पॉवरचा इंजेक्शन. ओके. आणि आता टवटवीत झाले ते. <laughs> बघू, चलो आता जाऊया थेट घरी. आईला ऊन भरपूर आहे हो, कलर पूर्ण चेंज. तर श्रीवर्धन आणि A1 digital हे फेमस जे स्टुडिओ आहे तिथे. आणि तिकडे कोण आहे ना. चलो आई जायचा. आई बघा बुलेटवर फिरतंय एकदम. बुलेट बोलते, बुलेट घेऊन चल, मला बुलेटवर बसायचंय. कशी आहे बुलेट बघूया. मग ती बुलेटवर फिरायला आली ना. आता पॉवर येईल इंजेक्शनची, मग 2 दिवस शांत राहील, मग तिसऱ्या दिवशी परत आडवी. काय राव, नुसता धावायचा इकडे तिकडे. चला.